अन्वी आणि जादूचं तळं. एका सुंदर डोंगरांच्या पायथ्याशी वसलेल्या गावात अन्वी नावाची एक लहान मुलगी राहत होती. ती खूप जिज्ञासू आणि धाडसी होती. रोज शाळा संपल्यावर ती नदीकाठी खेळायला जायची. एक दिवस ती आपल्या मैत्रिणींसोबत खेळत असताना तिला दूरवर काहीतरी चमकताना दिसलं. ती म्हणाली, “ते काय चमकतंय तिकडे?” सगळ्या मैत्रिणी घाबरल्या, पण अन्वी एकटी तिकडे गेली. ती झुडपं ओलांडून गेली आणि तिला दिसलं एक निळं चमकणारं तळं. त्यातून हलका प्रकाश बाहेर पडत होता. ती पाण्यात बघते तर तिच्या प्रतिबिंबाऐवजी एक परी दिसते. ती म्हणाली, “अन्वी, मी जलपरी नीरजा. हे जादूचं तळं आहे, पण गेल्या 100 वर्षांपासून कोणीच इथे आलं नव्हतं.” अन्वी आश्चर्यानं म्हणाली, “तुम्ही खरोखर आहात का?” नीरजा हसली, “हो, पण तळं संकटात आहे. जर आजच्या सूर्यास्तापूर्वी हरवलेली शंखमणी मला मिळाली नाही, तर हे तळं कोरडं पडेल.” अन्वी म्हणाली, “मी मदत करीन!” अन्वीने पिशवी घेतली आणि तळ्याजवळच्या जंगलात निघाली. जंगलात गार वारा वाहत होता, पण आत गेल्यावर तिला गूढ आवाज ऐकू आला, “थांब, कोण आहेस तू?” तो होता बोलणारा पोपट टिटू. टिटू म्हणाला, “शंखमणी मिळवायची असेल तर आधी मी विचारलेलं कोडं सोडव.” कोडं होतं, जिथे पाणी नाही पण लाटा उठतात, जिथे मासे नाहीत पण खोल समुद्र आहे, ते काय? अन्वी थोडं विचार करून म्हणाली, “उत्तर स्वप्न.” टिटू खुश झाला आणि म्हणाला, “शाब्बास! शंखमणी धुक्याच्या गुहेत आहे, पण तिथं रस्ता फक्त सत्य बोलणाऱ्यांनाच दिसतो.” गुहेत प्रवेश करताच सर्वत्र धुके पसरले. तिला काहीच दिसत नव्हतं. अचानक एक आवाज आला, “तू का आली आहेस इथे?” अन्वीने सत्य सांगितलं, “मी नीरजाला मदत करायला आले आहे. मला काही मिळवायचं नाही.” ते ऐकताच धुके हटलं आणि एक मार्ग दिसला. ती पुढे गेली आणि तिथे एक मोठा दगड होता. दगडावर कोरलेलं होतं, फक्त निस्वार्थ मानच जादू उघडू शकतं. अन्वीने आपला हात दगडावर ठेवला आणि तो चमकू लागला. दगडाच्या आतून शंखासारखी चमकणारी मणी बाहेर आली. आता सूर्यास्त जवळ आला होता. अन्वी धावत तळ्याकडे परतली. नीरजा चिंतेत होती, लवकर, सूर्य खाली जातोय. अन्वीने मणी तळ्यात टाकली. क्षणात पाण्याचा रंग निळा झाला, प्रकाश पसरला आणि नीरजा आनंदाने म्हणाली, “तू तळ्याचं प्राण वाचवलंस." पाण्यातून हजारो निळ्या फुलपाखरांचा वर्षाव झाला. तळं पुन्हा जिवंत झालं. नीरजा म्हणाली, “अन्वी, तुझ्या धैर्यामुळे हे ठिकाण पुन्हा जादुई झालं. आता प्रत्येक वर्षी इथे इंद्रधनुष्य उमटेल." ती अन्वीला एक छोटा निळा दगड देऊन म्हणाली, “जेव्हा तुला शंका वाटेल, तेव्हा हा दगड हातात धर. तो तुला योग्य मार्ग दाखवेल."
त्या दिवसानंतर गावातले सगळे मुलं अन्वीला तळ्याची राणी म्हणू लागले. अन्वी माकडं हसून म्हणायची, “मी फक्त मदत केली. खरी जादू चांगल्या मनात असते.” शिकवण आहे: धैर्य, प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ मदत.